C Marathi, चर्चाही होणारच.
Builder association of India Ichalkaranji centre यांच्या वतीनं आणि Ichalkaranji hardware M Y K dealer यांच्या सहकार्यानं बांधकाम व्यावसायिकांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या रिअल इस्टेट रेरा या विषयावरील कार्यशाळा नुकतीच संपन्न झाली. यामध्ये प्रमुख मार्गदर्शक गृहनिर्माण आणि रेरा समिती अध्यक्ष ज्योती चौगुले, पुणा आणि इचलकरंजी महानगरपालिकेचे नगर रचनाकार प्रशांत भोसले यांनी सहज व सोप्या भाषेत विविध विषयांवर मार्गदर्शन केलं. कार्यशाळेचा शुभारंभ आर्किटेक्ट ज्योती चौगुले आणि नगर रचनाकार प्रशांत भोसले आणि मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आला. प्रमुख मार्गदर्शक आर्किटेक्ट ज्योती चौगुले यांनी रेरा कायद्याबाबत सविस्तर माहिती देताना कायद्यातील किचकट बाबी बाजूला ठेवत रेराबाबत अत्यंत साध्या व सोप्या शब्दात मार्गदर्शन केलं. महानगरपालिकेचे नगर रचनाकार प्रशांत भोसले यांनी नगर रचना आणि बांधकामासंबंधीच्या नियमांबाबत उपायुक्त मार्ग उपयुक्त मार्गदर्शन केलं. स्वागत इचलकरंजी बिल्डर्स असोसिएशन इचलकरंजी centre chairman Fayyaz Gaiban यांनी केलं. प्रास्ताविक ट्रस्ट चेअरमन नितीन धूत यांनी केलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मयूर शाह यांनी केलं. यावेळी आर्किटेक्ट ज्योती चौगुले यांनी उपस्थित बांधकाम व्यावसायिकांशी संवाद साधताना बिल्डरच्या रेराबाबतच्या विविध अडचणी आणि शंका या संदर्भात सखोल माहिती देत त्यांचं समाधान केलं. त्यामुळे उपस्थित व्यावसायिकांना रेरा कायद्याचं पालन करताना येणाऱ्या अडचणी दूर होण्यासाठी मोठी मदत मिळाली. या कार्यशाळेच्या माध्यमातून बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिकांना रेरा कायद्याचं सखोल ज्ञान मिळालं. सर्वच बिल्डर्सनी या उपक्रमाबद्दल समाधान व्यक्त केलं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राजेंद्र शिंत्रे, शीतल काजवे व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतला. विनोद चिंगे, कुंभोज.
थांबतो. धन्यवाद.
इथं सब स्ट्रक्चर आहे, याच्यावरती आपण कसं लावलं ते तर तुम्ही बघू शकता. हे जे जो आपण ह्या पाठीमागच्या स्ट्रक्चर वरती वर्ष झाले, नऊ वर्ष झाले आपण अपसाइड डाऊन टायलिंग केली आपल्या स्वतःच्या प्रोडक्टनी. यूज नाहीये, न फॉल्ट आहे. दोनदा याच्यामध्ये ड्रिलिंग सुद्धा झालेली आहे. ड्रिलिंग करताना सुद्धा कुठंच बाय लॉन्चिंग लॅटापॉक्सी स्टँडर्ड, जे नॉर्मल आता मार्केटमध्ये आर एल येतं, याची जी स्ट्रेंथ प्राइस ब्रॅकेटमध्ये त्याच रेंजला बसतंय. तुमचं स्ट्रेंथ जी आहे, त्याची टेन आहे, याची फिफ्टीन आहे. So we are surpassing the R L की सेट होणार नाही. चार तासामध्ये, पाच तासामध्ये तुमचं फायनल सेट होतोय. High pot life, the large size coverage जो आपला हा वन ट्वेंटी स्क्वेअर फीट आहे वन पॉईंट एट केजी मध्ये, म्हणजे रेग्युलर आर एल पेक्षा किंवा बॉन्ड पेक्षा टेन फास्ट अँड क्लिअर. जसं आर एलकडे फास्ट अँड क्लिअर आहे तसं आपल्याला सुद्धा फास्ट अँड क्लिअर आहे. जे आपलं ट्रान्स हा कुठे यूज करतो आपण, जिथं आपल्याला मंदिरे बनवतो, मकराना मार्बलचे मंदिरे असतील किंवा
आजच्या या कार्यक्रमासाठी आपले टाउन प्लॅनर श्री भोसले साहेब आलेले आहेत आणि त्यांच्या हस्ते आता मी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करतोय. तसेच ह्या वर्कशॉपसाठी पुण्याहून आर्किटेक्ट ज्योती चौगुले, ज्या बिल्डर असोसिएशन ऑफ इंडियाच्या रेरा कमिटीवर आहेत, नॅशनल कमिटीवर सुद्धा आहेत, त्यांचंही खूप खूप स्वागत.
मी सबमिट केल्यानंतर किंवा कम्प्लिशन आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला ज्या काय शंका आहेत किंवा ज्या आदरणीय प्रशांत भोसले साहेब बिल्डर असोसिएशनचे महत्त्वाचं असल्यामुळं ते ऐकण्यामध्ये इंटरेस्ट आहे, तर आपण एवढ्या मोठ्या संख्येनं राहिलात त्याबद्दल त्याबद्दल बिल्डर असोसिएशनच्या पासून स्वागत करतो आणि भोसले साहेबांनी आमच्या विनंतीला त्यांचंही मनापासून स्वागत करतो. त्यांचं आपल्या.
काय काय डॉक्युमेंट्स ॲप्लिकेशन तुम्हाला लागणार आहेत ते सॉल्व करण्यासाठीच मॅडम आपल्याकडे आपलं मार्गदर्शन व्यवस्थित हे करून रिप्रेझेंट करा आणि काही शंका असतील तर टी पी रिलेटेड त्याच्या आणि मॅडमना मी विनंती करतो की ते त्यांचं सेशन.
अवेअरनेस असायला पाहिजे आणि प्रॉब्लेम थोडे कमी व्हायला पाहिजे. लोकांना महारेरा आता म्हटल्यानंतर असं वाटतं की नको, मी कम्प्लिशन केलंय तर महारेराची काही अडचण येऊ शकत नाही. पण प्रत्येकाच्या मनात एक भीती बसलेली आहे. त्याच्यामुळे काय आहे डेव्हलपरच्या त्या सोडवणं किंवा महारेराचा अवेअरनेस वाढवणं आणि डेव्हलपर्सला काम करू शकतात डेव्हलपर्सना महारेरामुळे, हे समजून सांगण्यासाठी आम्ही बी आयनं गेल्या एक वर्षभरात डोमेनवरती जाते मी आणि त्यांची हाऊसिंग रेराची चेअरमन आहे महाराष्ट्रात. सगळ्या सेंटर्समध्ये इचलकरंजी सेंटर जे आहे ते अतिशयच उत्कृष्ट आहे. म्हणजे की सगळ्या असोसिएशनला घेऊन जर काम केलं आहे, बी आय आहे, पण काय होतं की प्रत्येकाच्या दिशा वेगळ्या वेगळ्या असल्यामुळे, म्हणजे मंत्री वेगळे तसे
महाराष्ट्र ओनरशिप फ्लॅट ऍक्ट लागू असताना सुद्धा रेरा का आला, का रेरानं त्याची जागा घेतलेली आहे?
सांगितलं की महाराष्ट्रासारख्या महाराष्ट्रामध्ये महारेराचे इम्प्लिमेंटेशन का झालं, त्याचं कारण पण आपण बिल्डर लोकच आहे. म्हणजे ऍक्च्युली मी पण तुम मी पण की नियमाची पालन नाही केलं. मोपा ऍक्ट जेव्हा होतं तेव्हा मोपामध्ये जे काही त्यांनी जे काही नियमावली टाकून दिली होती ती.